नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fainal target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील मराठी व्याकरण या विषयातील आजचं आपलं सातवं लेक्चर. प्रश्न क्रमांक 101, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. काय म्हटलेलं आहे आपल्याला? शब्दयोगी अव्यय विचारलेलं आहे. मग शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर नामांना किंवा सर्वनामांना जोडून येणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. मग इथे पर्याय दिलेले आहेत पक्षी, झाड, वर आणि बसतो. मग या ठिकाणी नाम कोणतं आहे? झाड. झाड हे काय आहे? नाम आहे. आणि या नामाला जोडून आलेल्या शब्दाला काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वर हा काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे. हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस शिपाई भरती 2024, धुळे पोलीस भरती 2021, जालना पोलीस भरती 2018 आणि औरंगाबाद शहर पोलीस भरती 2016 इतक्या वेळा विचारलेला प्रश्न आहे. वारंवार रिपीट झालेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 102, पुढील नामाचा प्रकार ओळखा. इथे काय दिलेलं आहे? वात्सल्य दिलेलं आहे आणि हा कोणता प्रकार आहे? हा प्रश्न SRPF गट क्रमांक 9 अमरावती सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2024, SRPF group क्रमांक 18 काटोल नागपूर पोलीस भरती 2023 आणि सिंधुदुर्ग पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आपल्याला सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि धातुसाधित नाम. मग वात्सल्य हा जो शब्द आहे हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे किंवा कोणत्या प्रकारचं नाम आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भाववाचक नाम. वात्सल्य हा जो नामाचा प्रकार आहे हा भाववाचक नामाचा प्रकार आहे. मग मराठीमध्ये नामाचे एकूण किती प्रकार आहेत? तर मुख्यतः मराठीमध्ये नामाचे एकूण 3 प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात. ते कोणते कोणते आहेत? पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम. याला काय म्हटलं जातं? नामांचे प्रकार असं म्हटलं जातं. मग भाववाचक नाम म्हणजे काय? तर हे भाववाचक नाम प्राणी किंवा वस्तूमध्ये असलेला गुण किंवा धर्म दर्शवितात. भाववाचक नाम म्हणजे काय? प्राणी किंवा वस्तूमध्ये असलेला गुण किंवा धर्म किंवा भाव दर्शविला जातो, त्याला भाववाचक नाम असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 103, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? हा प्रश्न सातारा पोलीस भरती 2024, SRPF group क्रमांक 18 काटोल नागपूर पोलीस भरती 2023 आणि SRPF group क्रमांक 2 पुणे पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मानव, माणूस, मनुष्यत्व आणि मानवी. मग मनुष्य हा जो शब्द आहे किंवा मनुष्य हे जे नाम आहे या नामाचं भाववाचक नाम काय होईल? मग मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम मनुष्यत्व असं होईल. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आपण या अगोदर सुद्धा बघितलेलं आहे, मराठीमध्ये नामाचे मुख्यतः 3 प्रकार पडतात: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे एकूण 3 प्रकार नामाचे पडतात. आणि भाववाचक नाम म्हणजे वस्तू किंवा प्राणी यांमध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव दर्शविला जातो. मग आपण या मनुष्य या शब्दाबरोबरच आणखी काही शब्दांचे भाववाचक नाम समजून घेऊया. बघा, सुंदर, सुंदरचं काय होतं? सौंदर्य. गरीब, गरीबचं भाववाचक नाम काय होतं? गरिबी. इथे काय दर्शवलेलं आहे? गुण दर्शवलेला आहे किंवा त्याच्यातला धर्म दर्शवलेला आहे. सुंदर, सौंदर्य, इथे काय आहे? त्यामधला गुण दर्शवलेला आहे. प्रश्न क्रमांक 104, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? हा प्रश्न SRPF group क्रमांक 13 वडसा गडचिरोली पोलीस भरती 2024, रत्नागिरी बँड्समन पोलीस भरती 2024, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे.
पर्याय दिलेले आहेत भोळसर, भोळसट, भोळेपणा आणि भोळी भाबडी. मग भोळा या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल? तर भोळा या शब्दाचं भाववाचक नाम होईल भोळेपणा. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. शूरचं काय होतं? शौर्य. सुंदर, सुंदरचं काय होतं? सौंदर्य. गरीब, गरीबचं काय होतं? गरिबी, बरोबर. चोर, चोराचं काय होतं? चोरी. श्रीमंत, श्रीमंतचं काय होतं? श्रीमंती. हे काय आहेत? भाववाचक नाम आहेत. प्रश्न क्रमांक 105, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस भरती 2024, पुणे शहर पोलीस भरती 2023, अमरावती पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग बघा, पर्याय दिलेले आहेत तुलनावाचक, विरोधावाचक, कैवल्यवाचक आणि विनिमयवाचक. तर ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार आहे विनिमयवाचक. इथे काय म्हणतो आपण? एका वस्तूच्या ऐवजी दुसरी वस्तू सुद्धा चालेल. यामध्ये काय असतात शब्द बघा, बद्दल, ऐवजी, जागी, बदली. हे काय आहेत? विनिमयवाचक शब्दयोगी अव्ययामधील शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 106, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? हा प्रश्न संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024, जळगाव पोलीस भरती 2021, वर्धा पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत क्रियाविशेषण, केवल प्रयोगी, उभयान्वयी आणि शब्दयोगी अव्यय. मग बघा, क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. आणि शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? नामांना किंवा सर्वनामांना जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. मग चाकूमुळे, चाकू काय आहे? नाम आहे आणि या नामाला जोडून आलेला काय आहे? मुळे आहे. त्यामुळे मुळे हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 107, खालील वाक्यातील विशेषण ओळखून लिहा. वाक्य काय आहे? उभा जन्म लोकांच्या सेवेला वाहीन. हे काय आहे? वाक्य आहे आणि यामधील विशेषण ओळखायला सांगितलेलं आहे. मग बघा, पर्याय दिलेले आहेत जन्म, सेवा, उभा आणि लोक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे किंवा या प्रश्नातील विशेषण काय आहे? उभा हे काय आहे? विशेषण आहे. इथे काय म्हटलेलं आहे? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या, नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण असं म्हणतात. म्हणून या ठिकाणी काय आहे? उभा हे काय आहे? नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, म्हणून या शब्दाला विशेषण असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 108, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नावे त्यांना व्याकरणामध्ये टिंबटिंब असं म्हणतात. हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस चालक शिपाई भरती 2024, पालघर चालक पोलीस भरती 2023, अमरावती ग्रामीण पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना काय म्हणतात? तर नाम असं म्हणतात. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. म्हणजे प्रत्यक्षात असणाऱ्या अथवा कल्पनेने जाणवलेल्या किंवा जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना जी नावं दिली जातात त्यांना व्याकरणामध्ये नाम असं म्हणतात. आणि नामाचे व्याकरणामध्ये तीन मुख्य प्रकार पडतात. पहिलं आहे सामान्य नाम, दुसरं आहे विशेष नाम आणि तिसरं आहे भाववाचक नाम. हे काय आहेत? नामांचे तीन प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 109, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दास काय म्हणतात? हा प्रश्न नाशिक शहर पोलीस आयुक्त पोलीस भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे लोहमार्ग पोलीस भरती 2024, पालघर पोलीस शिपाई भरती 2021ला सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेले आहेत क्रियाविशेषण, क्रियापद विशेषण, विशेषण आणि सर्वनाम. मग क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. आणि विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. असं क्रियापद विशेषण असा कोणताही प्रकार नाही. प्रश्न क्रमांक 110, समोर हा शब्द कोणता शब्दयोगी अव्यय आहे? हा प्रश्न चंद्रपूर बँड्समन पोलीस शिपाई भरती 2024, सातारा पोलीस शिपाई भरती 2024, SRPF group क्रमांक 6, धुळे पोलीस भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक आणि हेतुवाचक. मग समोर हा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? तर हा स्थलवाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. जी अव्यय नामांमध्ये किंवा नावांप्रमाणे योजलेले शब्द यांच्या पुढे येऊन त्यांना वाक्यातील इतर शब्दांचा संबंध दाखवतात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? नामांना किंवा सर्वनामांना जोडून आलेल्या शब्दांना सोप्या भाषेत काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. मग शब्दयोगी अव्ययामध्ये पुन्हा काही प्रकार पडतात. स्थलवाचक, कालवाचक, बरोबर, करणवाचक, हेतुवाचक हे काय आहेत? पुन्हा शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. मग इथे स्थळ दाखवलेलं आहे, म्हणजे वर, खाली, मागे, पुढे, समोर हे काय आहेत? स्थळ दाखवतात, जागा दाखवतात. त्याला काय म्हटलं जातं? स्थलवाचक शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 111, खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. हा प्रश्न चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2024 व पुणे पोलीस भरती 2023 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग वाक्य दिलेलं आहे, मुलगा चांगला खेळतो. या वाक्यातलं काय ओळखायचं आहे? क्रियाविशेषण ओळखायचं आहे. क्रियाविशेषण म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. मग क्रियाविशेषण कोणतं आहे या ठिकाणी? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चांगला. मुलगा खेळतो हे साधं वाक्य झालं. खेळतो हे काय आहे? क्रियापद आहे. मग या क्रियापदाबद्दल अधिक माहिती कोण सांगतं? चांगला हा शब्द सांगतो. मुलगा कसा खेळतो? तर मुलगा चांगला खेळतो. ह्या खेळण्याबद्दल हा जो क्रियापद आहे याबद्दल अधिक माहिती कोण सांगतं? चांगला हा शब्द सांगतो. म्हणून याला काय म्हटलेलं आहे? क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 112, मुले मैदानावर क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? हा प्रश्न चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2024, नागपूर पोलीस शिपाई भरती 2023, पुणे पोलीस शिपाई भरती 2023 इतक्या वेळा विचारलेला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळ्या वर्षी प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेले आहेत उभयविध क्रियापद, सहाय्यक क्रियापद, करणरूप क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. मग या ठिकाणी काय आहे? खेळू लागली. खेळू लागली हे काय आहे? अधोरेखित आहे. आणि या खेळू लागली हे कोणत्या क्रियापदाचा प्रकार आहे? तर हे संयुक्त क्रियापद आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मग संयुक्त क्रियापद म्हणजे काय? तर जे क्रियापद धातुसाधित व सहाय्यक क्रियापद मिळून बनलेलं असतं त्याला काय म्हणतात? संयुक्त क्रियापद असं म्हणतात. जे क्रियापद धातू साधित काय आहे? धातू साधित किंवा सहाय्यक क्रियापद मिळून बनलेलं आहे त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 113, अबब केवढी गर्दी ही. अबब या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. हा प्रश्न बिरसी कॅम्प गोंदिया पोलीस शिपाई भरती 2024, जळगाव पोलीस शिपाई 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत आश्चर्यदर्शक, हर्षदर्शक, प्रशंसादर्शक आणि संमतीदर्शक. अबब केवढी गर्दी म्हणजे काय? आपण आश्चर्य व्यक्त केलं म्हणून या केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? आश्चर्यदर्शक. हर्षदर्शक म्हणजे काय? आनंद होतो आपल्याला, त्याला काय म्हणतो आपण? हर्षदर्शक. प्रशंसा म्हणजे काय? स्तुती करणे. एखाद्या वाक्यामध्ये स्तुती केलेली असेल तर तिथे प्रशंसादर्शक केवळ काय असतं? अव्यय असतं. संमतीदर्शक म्हणजे काय असतं? एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या गोष्टीला आपण संमती दर्शवली असेल त्याला काय म्हणतात? संमतीदर्शक केवळ प्रयोगी अव्यय असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 114, सूर्य ढगामागे लपला. अधोरेखित शब्दाचा अव्यय प्रकार ओळखा. मग इथे अधोरेखित काय केलेलं आहे बघा, ढगामागे. ढगामागे हे काय आहे? अधोरेखित आहे. या अधोरेखित शब्दाचा काय विचारलेला आहे? अव्यय प्रकार विचारलेला आहे. हा प्रश्न भंडारा पोलीस शिपाई भरती 2024, धुळे पोलीस शिपाई भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे पर्याय दिलेले आहेत क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. मग सूर्य ढगामागे लपला, इथे काय आहे? ढग हे काय आहे? नाम आहे. आणि आपण बघितलेलं आहे, नामांना किंवा सर्वनामांना जे शब्द जोडून येतात त्यांना काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 115, खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम कोणते? हा प्रश्न यवतमाळ चालक पोलीस शिपाई भरती 2024, सिंधुदुर्ग पोलीस शिपाई भरती 2018 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे पर्याय दिलेले आहेत आपल्याला, आम्ही, मी, आपण आणि यापैकी नाही. मग आपल्याला काय म्हटलेलं आहे? आत्मवाचक सर्वनाम ओळखा. इथे आत्मवाचक सर्वनाम कोणतं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आपण हे काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. बरोबर. मित्रांनो, आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर आत्मवाचक सर्वनाम म्हणजे आपण हे जे सर्वनाम आहे किंवा आत्मवाचक सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो, ज्या आत्मवाचक सर्वनामाचा अर्थ आपण स्वतः असा होतो ते काय असतं? आत्मवाचक सर्वनाम असतं. यालाच कोणी स्वतःवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हणतात. आत्मवाचक सर्वनामालाच काय म्हटलं जातं? स्वतःवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या सर्वनामांचा अर्थ जेव्हा आपण स्वतः असा होतो त्याला काय म्हटलं जातं? आत्मवाचक सर्वनाम. आणि यामधील आपण हे काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि याचप्रमाणे आणखी मागील वर्षातील प्रश्नांचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी fainal target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.